महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशावरून व खासदार भावना गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली 31 मार्च रोजी केंद्र सरकारकडून इंधनासह घरगुती गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडल्यामुळे सामान्य जनतेचे हाल होत असून सततच्या भाववाढीमुळे जगणे कठीण होत चालले आहे. केंद्र शासनाकडून होत असलेल्या सततच्या दरवाढी विरोधात शिवसेना महिला आघाडी व युवती सेनेच्या माध्यमातून 31 मार्च रोजी तहसील कार्यालय कारंजा येथे आंदोलन करून वाढत्या महागाईचा निषेध करण्यात आला असून केंद्र शासनाच्या विरोधात निवेदन देण्यात आले. यावेळी युवती सेना जिल्हा प्रमुख प्रिया महाजन, उपजिल्हा प्रमुख दत्ताजी तुरक, तालुका प्रमुख विलास सुरडकर, शहर प्रमुख गणेश बाबरे, तसेच शंभूराज जिचकार, अतुल दरेकर, अश्विन जगताप, अजय मदनकर, योगिता अंगाईतकर, सोनालिका काठोळे, चतुरकर, वंदना सुरजुसे आदी यावेळी उपस्थित होते. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.